याहीपेक्षा जास्त आवाज तुम्ही उठवाल, खात्री आहे आम्हाला, कारण तुम्ही खानदानी राजकारणी आहे, तुम्ही असं डुप्लिकेट राजकारणी नाही.
नाही नाही
तुम्ही निश्चितपणे आवाज उठवणार आणि शेतकऱ्याची तळमळ अगदी अगदी पवारसाहेबापासून सगळ्याला आहे. तुम्ही निश्चितप्रमाणे आमच्या शेतकऱ्याचं ज्या वेळेला कांद्याला भाव नव्हता त्यावेळेला कांदा कोण खाणारा म्हणणारा माझा नाही, या देशाचा नेता पवारसाहेब होते.
बरं,
का कांद्याला भाव दिला पाहिजे म्हणणारे, साखर कुणाला लागते, खायला किती लागते, साखर इतर प्रोडक्शनला जास्त जाते, माझ्या साखरेला भाव मिळाला पाहिजे म्हणणारे पवारसाहेब हे एकमेव देशाचे नेते, तुम्ही वारस आहेत त्यांचे. तुम्हाला आमची विनंती आहे, सगळ्या चिनाकाठ या महाराष्ट्रातल्या सगळ्या पूरग्रस्ताच्या वतीने विनंती, हा आवाज उठवा, तुम्ही निश्चित उठवणार आहे, पण त्याहीपेक्षा जोरात उठवा हीच विनंती करतो.
माझा शब्द आहे. आणि फक्त अधिवेशनात नाही तर रस्त्यावर पण उठवावं लागेल.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद.
दादा
म्हणजे तुमचं पन्नास एकर जमीन नुकसान होऊन सुद्धा हा जो शेतकऱ्याच्या हितासाठी आहे,
माझं जाऊ द्या हो, माझ्यापेक्षा गोरगरीब शेतकरी दोन एकरवाले शेतकऱ्याचं गेलं उद्ध्वस्त झालं, मला कोणी कसा तरी मी उभा राहीन, पण त्या लोकांनी काय करायचं,
ह्याला म्हणतात मराठी माणसाचं मन.
दादा ज्या वेळेस त्र्याण्णवला भूकंप झालता त्यावेळेस घरं उद्ध्वस्त झालती, आता भविष्य उद्ध्वस्त झाले.
सगळं भविष्य.
त्यावेळेस पवार साहेब ज्यावेळेस रातोरात किल्लारीला आले तोच प्रसंग आमच्या पुढे आज उभारलाय. तो आम्ही उद्ध्वस्त होत असताना तुम्ही आमच्या मदतीला आलाय. आम्ही जोपर्यंत आयुष्य आहे आमचं तोपर्यंत Rohit Pawar आणि पवार साहेबाचं.
आम्ही तुमचा आम्ही हात जोडून तुमचं पाय धरून सांगतो, तुमच्या जबाबदारी नाही, तुमचं रक्त आहे ते, आणि त्या रक्तानुसार तुम्ही गप्प बसणार नाही हे आम्हाला कळतंय.
ही आमची जबाबदारी आहे.
आणि दुसरी विनंती आहे आमची, आपलं केव्हीके देशात एक नंबरचं काम करतंय, ह्याला ऊर्जा द्यायचं काम, याच्यावर काही थोडी मदत होती का तुमची केव्हीके केव्हीकेकडनं करावी, त्याची वाढ होती का, हे सुद्धा आपण प्रयत्न करावे
हे काय आहे, मी चार दिवसापूर्वी म्हणजे माझे वडील जे आता चेअरमन आहेत, तर बाबांनी ती बैठक घेतली.
दादा.
त्यात कसं आहे की केळीचं पीक, ऊसाचं पीक, द्राक्ष आणि जे काही पिकं आहेत जी आपल्याला पाण्याखाली गेलीत पण त्यांना आपल्याला वाचवता येईल, नाहीतर त्याला थोडीशी ताकद देता येईल, त्याचा आता अभ्यास झालेला आहे. परिपत्रक आपण काढतोय, ते प्रसिद्ध पण करतो आणि सरकारला सुद्धा आम्ही सांगणार आहे की लोकांपर्यंत तो विषय जाऊ द्या, कारण आता काय होईल, बुरशी सुरू होईल.
बरोबर.